थोड्या वेळात सोनलचे बाबा घरी आले. त्यांना बघून सोनलची आई घाबरून गेली. काय हो, हे कसे काय झाले तुम्हाला? एवढं कसं लागलं? आईचा आवाज ऐकून सोनल खाली पळत आली. बाबा काय झाले, कसे काय लागले म्हणत तिने व आईने त्यांना हात धरून आत आणले व त्यांना सोफ्यावर बसवले. काही नाही, इथे घराजवळच गाडी स्लिप झाली माझी. सोनलने रूममधून फर्स्ट एड बॉक्स आणला व बाबांना ड्रेसिंग केली. सोनलची नजर अचानक दाराकडे गेली. ती दचकली. ती विकृती दारात उभी राहून हसत होती. सोनल घाबरली. म्हणजे हे सगळं? सोनलला समजले की हे सगळं तिनेच केलं होतं. ती बाबांना नेणार होती. पण मग बाबा तर? सोनलच्या डोक्यात विचार चालू होते. तिच्या लक्षात आले की बाबांच्या गळ्यात एक गणपतीचे लॉकेट आहे, म्हणूनच आज बाबा वाचले होते. तिने आईबाबांना सगळी हकीकत सांगितली. यावेळेस आईनेही तिच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला. जेवण करून सगळे झोपायला गेले. सोनल रूममध्ये आली व तिला लगेच झोप लागली. दुसऱ्या दिवशी सोनलचे बाबा तो मोबाईल घेऊन त्या दुकानात गेले व त्या दुकानदारास हा फोन कोणी विकला होता याची चौकशी करू लागले. दुकानदाराने विचारले, काय झाले साहेब, तुम्ही त्यांच्याबद्दल का विचारत आहात? तसं काही नाही, फोनमध्ये त्यांचे काही फोटोज होते, तेच द्यायचे होते त्यांना. त्यांचे काही महत्त्वाचे फोटो असतील, असे बाबांनी दुकानदाराला सांगितले. ते नेहमी येतात आपल्या दुकानात रिचार्ज वगैरे करायला. आले का कॉल करतो तुम्हाला, तुमचा नंबर देऊन ठेवा, दुकानदाराने सांगितले. 2-4 दिवसात सोनलच्या बाबांना एक कॉल आला. तो कॉल त्या दुकानदाराचा होता. त्या मोबाईलचा पहिलेचा मालक दुकानात रिचार्ज करण्यासाठी आला होता व म्हणून त्याने सोनलच्या बाबांना कॉल केला होता. सोनलचे बाबा लगेच कामावरून थोड्या वेळाची सुट्टी घेऊन त्या दुकानात जायला निघाले. ते त्या दुकानात येऊन पोचले तोच दुकानदाराने त्यांची ओळख करून दिली. सोनलच्या बाबांनी त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. पण हे सगळं ऐकून त्यांना जराही आश्चर्य वाटले नाही. ते म्हणाले, हो सर, तुम्ही म्हणताय त्यात काहीही माझ्यासाठी नवीन नाही. हा मोबाईल खूप भयंकर आहे व त्याने माझ्यापासून खूप काही हिरावून घेतले आहे. मागच्याच वर्षीची गोष्ट आहे. मी माझ्या मित्रांसोबत राजस्थान फिरायला गेलो होतो. तिथे आम्ही डेझर्ट सफारीला गेलो असता हा मोबाईल त्या वाळवंटात पडलेला दिसला. मी तो मोबाईल उचलला व तिथे असलेल्या काही लोकांकडे चौकशी केली, पण तो त्यांच्यापैकी कुणाचाच नव्हता. म्हणून मी तो फोन माझ्याजवळच ठेवून घेतला. पण ती माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. त्यानंतर मी माझ्या आयुष्यात खूप काही गमावलं. एकदा रागातच मी या फोनला आग लावली, पण थोड्याच वेळात हा फोन पुन्हा माझ्या घरात जसाचा तसा दिसला.
म्हणून मी तो फोन या दुकानात आणून विकला व तेव्हापासून माझे आयुष्य छान चालू आहे. माझे ऐकाल तर हा फोन तुम्ही पण लवकरात लवकर विकून टाका. व एवढे बोलून तो तिथून निघून गेला. सोनलच्या बाबांनी लगेच तो फोन पुन्हा त्या दुकानदाराला विकून टाकला. आजही तो मोबाईल वाट बघत आहे आपल्या नवीन मालकाची.